Panhala तालुक्यातील कळे ते बाजार भोगाव मार्गावरील रस्त्याच्या बाजूपट्ट्या खराब झाल्यात. या बाजूपट्ट्यांमध्ये वाहनं अडकून अपघात होत आहेत. या मार्गावर अपघातांची मालिका कायम आहे. आठवड्यातून तीन चार घटना घडत असूनही प्रशासन मात्र सुस्त आहे. या मार्गावरील तात्काळ बाजूपट्ट्यांचं मजबूतीकरण करावं अशी मागणी वाहनधारकातून होतीये. Panhala तालुक्यातील कळे ते काटेभोगाव मार्गावर कळे इथल्या इंजुळकर वसाहतीजवळ ओढ्यालगत रस्त्याच्या बाजूपट्टीची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्याच्या एका बाजूची बाजूपट्टी शिल्लकच राहिलेली नाही. डोंगर आणि शेतवडीतून येणाऱ्या पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी बांधकाम विभागानं रस्त्याखालून सिमेंटच्या मोठ्या पाईप घातल्या आहेत. पण काही शेतकऱ्यांनी या पाईपची एक बाजू वीट दगड लावून पूर्णपणे बंद केली आहे. त्यामुळं थेट रस्ता आणि बाजूपट्टीवरून पाणी वाहत आहे. त्यातच व्ही I कंपनीनं भूमिगत केबल घालताना रस्त्याची बाजूपट्टी खोदली आहे, मात्र तिची डागडुजी केलेली नाही. त्यामुळं बाजूपट्टीची चाळण झाली आहे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूपट्टीचा पत्ताच नाही. या खराब बाजूपट्टीचा अंदाज वाहनधारकांना येत नसल्यानं त्यात वाहनं अडकून अपघात होत आहेत. दरम्यान याच रस्त्यावरून Kolhapur अणुस्कुरा घाटमार्गे राजापूरला एस टी बसेस धावत असतात. दुसऱ्या वाहनाला साईड देताना एक एस टी बस बाजूपट्टीत अडकून नुकसान झालंय. या ठिकाणी आठवड्यातून तीन चार वाहनांचे अपघात घडत असतात. मात्र बांधकाम विभागानं या रस्त्याच्या बाजूपट्टीकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. त्यामुळे बांधकाम विभागाच्या कारभाराबाबत नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.